हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. कसे आहात सगळे? I hope तुम्ही खूप छान, मस्त आणि मजेत असाल आणि खूप छान पद्धतीने नवीन वर्षाची सुरुवात झालेली असेल. माझी पण नवीन वर्षाची खूप छान पद्धतीने जी आहे ती सुरुवात झालेली आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की आम्ही जे आहे ते दिदींकडे यायला निघालो होतो आणि navale bridge पूर्णपणे क्रॉस करून जे आहे ते थोडंसं पुढे ट्रॅफिक होतं आणि त्याच्यानंतर जे आहे ते घरी आलो होतो.
घरी
घरी आल्यानंतर मस्तपैकी जे आहे ते फ्रेश झालं. दिदींनी गरमागरम चहा दिला होता. मस्तपैकी चहा आणि बिस्किटांचा नाश्ता केलेला आहे. आशूचं पण जे आहे ते खाणं पिणं व्यवस्थित सगळं झालेलं आहे. बराच वेळ जे आहे त्या गप्पा मारल्या. आशू पण जे आहे ते सगळं ऑब्झर्व करत होता, काय काय दिसतंय काय काय नाही, ते सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याच्या बघणं चालू होतं.
अचानक
बाहेर ते जायचा प्लॅन ठरवला आहे, म्हणजे आम्हाला ना आता डीमार्टला जायचं आहे आणि पुण्यात 1-2 दिवस आहेत तर म्हटलं पटकन जे आहे ते कामं करून घ्यावेत. आणि पुण्यातल्या थंडीचा अजिबातच अंदाज नव्हता, तरी जे आहे ते आशूचं स्वेटर आम्ही आणलं होतं. मी तर काही स्वेटर आणलं नाही आहे, त्याच्यामुळे दिदींनी मला हे स्वेटर दिलेले आहे. आणि आशूला जे आहे ते दिदींनी तयार केलेलं आहे मस्तपैकी. त्याला जे आहे ते आतून जाडजूड एक ड्रेस घातलेला आहे आणि वरून त्याचा स्वेटर घातलेला आहे. पॅन्टी पण जे आहे त्याला 2 घातलेल्या आहेत. सगळं दिदींनी आशूचं आवरून दिलेलं आहे आणि आता आम्ही रेडी झालेलो आहे डीमार्टला जाण्यासाठी. आम्ही लिफ्टमधून जाताना आणखीन एक व्यक्ती लिफ्टमध्ये होती, त्यालाच बघून जे आहे ते आशू रडायला लागला होता. बाय the way, हा आहे आशूचा मोठा दादा म्हणजेच अर्जुन. आणि या पूर्ण व्हिडिओमध्ये या दोघांचं बॉन्डिंग तुम्हाला जे आहे ते बघायला मिळणार आहे. संध्याकाळ झालेली आहे, मस्तपैकी म्हटलं टू व्हीलरवरती जावं, कारण फोर व्हीलर नेण्यामध्ये काही अर्थ नव्हता आणि ऑफकोर्स तुम्हाला पुण्यातलं ट्रॅफिक तर माहीतच असेल, त्याच्यामुळे टू व्हीलरवरच जे आहे ते डीमार्टला आलं होतं. आणि डीमार्टचं बघा कसं असतं, प्रत्येक वेळी वेगवेगळं डीमार्टचं कन्स्ट्रक्शन असतं, रचना वेगळी असते, त्याच्यामुळे ना कुठे काय कोणत्या वस्तू ठेवल्यात हे मला अजिबातच कळत नव्हतं. मी जे आहे ते नेहमी अर्जुनला विचारत होते की ह्या वस्तू कुठे आहेत, त्या वस्तू कुठे आहेत, त्या मला जे आहे ते सगळं शोधून सांगत होते. त्याच्यामुळे माझा वेळ जो आहे तो वाचत पण होता. फार असं काही सामान घ्यायचं नव्हतं, 5-6 गोष्टी ज्या आहेत त्या घ्यायच्या होत्या. पण ना एक असतं ना की बऱ्याच वर्षांनी जे आहे ते आपण डीमार्टला येतो आणि ना घेण्यापेक्षा ना बघण्यातच आपला जो आहे तो जास्त इंटरेस्ट असतो. माझं पण काहीसं असंच होतं, मला ना घेण्यापेक्षा ना बघण्यामध्ये खूप जास्त इंटरेस्ट होता. आणि ना आज बघा 1 तारीख आहे, पण गर्दी पण बऱ्यापैकी जी आहे ते डीमार्टला आहे आणि ना संध्याकाळच्या वेळेला तर बऱ्यापैकी जी आहे ते गर्दी असतेच असते.
आणि
कोणाकोणाचा हा आवडता सेक्शन आहे ते नक्की मला कमेंट करून सांगा. ज्या गोष्टी घ्यायच्या होत्या त्या गोष्टी घेतल्या आणि मग माझ्या आवडतीच्या सेक्शनमध्ये गेले, ते म्हणजे कपड्यांच्या सेक्शनमध्ये. आशूसाठी मला 1-2 ड्रेसेस बघायचे होते त्याच्या बर्थडेसाठी, पण ते काही मला तिथे मिळाले नाहीत. मिळाले होते ते पण खूप जास्त मोठे होते किंवा मग छोटे होते, त्याची साईज मला तिथे अजिबातच मिळाली नाही. मग म्हटलं की डेली यूजसाठीचे जे आहे ते ड्रेसेस त्याला बघावेत. त्याचं पण असंच झालं की मिळालं तर खूप छोटी साईज मिळायची, नाहीतर मग खूप मोठी साईज मिळायची. त्याच्या साईजचे कपडे मला अजिबातच डीमार्टमध्ये मिळाले नाहीत आणि 1-2 मिळाले पण मला त्याचा जो आहे तो कलर आहे ते अजिबातच आवडला नाही. मग म्हटलं की थोडीफार जी आहे ते उन्हाळ्यासाठीची त्याची खरेदी करून घेऊयात, पण उन्हाळ्यासाठीचे पण जे कपडे होते ते अजून डीमार्टमध्ये नव्हते. सगळे जे आहेत ते विंटरचेच कपडे अजून आहेत, त्याच्यामुळे म्हटलं घेण्यात काही अर्थ नाही आहे. अर्जुन मी त्यांना सांगितलं की थोडंसं जे आहे ते माझं शूट करा. त्यांनी जे आहे ते माझं थोडंसं शूट केलं आणि माझ्यासोबत ते जे आहे ते त्यांना खूप जास्त बोर होत होतं. त्याच्यामुळे ना आशूचे बाबा आहेत ना त्यांना घेऊन खाली गेले. म्हटलं की मी जोपर्यंत शॉपिंग करते तोपर्यंत त्यांचं मस्तपैकी जे आहे ते खेळणं होऊन जाईल. आणि लहान मुलांचं बघा कसं असतं, जेव्हा ना बाहेर ते पडायचं असतं तेव्हा त्यांची ऑलरेडी लिस्ट अशी ठरलेली असते की आपल्याला काय करायचं आणि काय नाही ते करायचं ते. आता अर्जुन ते आहेत ना नेहमी या मॉलमध्ये येत राहतात, त्याच्यामुळे त्यांना इथलं प्रत्येक पॉईंट ना पॉईंट माहिती आहे. इथे काय काय खेळणी असतात किंवा इथे काय काय खेळायला असतं हे सगळं त्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे ते येताना ठरवून आले होते की आपल्याला जे आहे ते या गाडीतच बसायचं आहे, कारण ही गाडी जी आहे ते पूर्ण मॉलला राऊंड मारते. त्यामुळे ना आशू आणि अर्जुनला जे आहे ते या गाडीमध्ये बसवलं आणि ही ती गाडी आहे ज्याच्यामध्ये ना आशू खूप छान पैकी बसला, पण अजिबात रडला वगैरे काही नाही आणि खूप छान जे आहे ते यामध्ये राईड झाली. बाकीच्या पण बऱ्याच ज्या आहे ते खेळणी इथे होती, म्हणजे बरेच सारे गेम्स जे आहे ते इथं होते, पण त्या दोघांना अजिबातच कशात बसायचं नव्हतं. फक्त ही जी आहे ते एक राईड त्यांना करायची होती, ती राईड केली आणि मग निघालो घराच्या दिशेने. बघा मगाशी म्हटल्याप्रमाणे पुण्याच्या थंडीचा अजिबातच अंदाज नव्हता. नशीब दीदींनी जे आहे ते आशूला 2 ड्रेस घालून पाठवलं होतं, त्याच्यामुळे त्याला थंडी अजिबातच वाजली नाही. आम्ही थोडंफार जे आहे ते थंडीने कुडकुडत होतो. त्यानंतर मस्तपैकी घरी आलो. छान असं दीदींनी स्वयंपाक तयार केला होता. या दोघांना आधी जे आहे ते जेवू घातलं, त्यानंतर जे आहे ते दोघं मस्तपैकी खेळत होते आणि त्यानंतर आम्ही जेवण केलं. आणि मला तर ना जेवण झालं झालं ना थंडी वाजायला सुरुवात झाली. आधी म्हटलं की स्वेटर घालावं आणि नंतर जे आहे ते ही कामं करावीत. सगळा स्वयंपाक जो आहे तो दीदींनी केला होता, तर म्हटलं की थोडीफार जे आहे ते हेल्प त्यांना करूयात. फक्त जे आहे ते भांडी घासायची होती, म्हटलं की मस्तपैकी गप्पा मारत मारत जे आहे ते ही भांडी पण होऊन जातील. आणि 1-2 महिन्यांनी जे आहे ते आम्ही भेटलेलो आहोत, त्याच्यामुळे ना बऱ्याचशा ज्या आहेत त्या गप्पा पेंडिंग होत्या, त्या गप्पा मारल्या. तसं तर फोनवरती आमचं बोलणं होत राहतं किंवा आशूला जो आहे तो व्हिडिओ कॉल होत राहतो, पण तरी फोनवरती बोलण्यात आणि समोरासमोर बोलण्यात जे आहे ते बराचसा फरक पडतो. त्याच्यामुळे मस्तपैकी जे आहे ते आमचं गप्पा मारत मारत हे कामं चालू होती. आणि मी फक्त ऐकून होते किंवा वाचून होते की पुण्यात जे आहे ते थंडीचं प्रमाण खूप जास्त आहे आणि आज ते प्रत्यक्ष अनुभवलं. म्हणजे काय ती थंडी पुण्यात पडलेली, अरे बापरे, म्हणजे पाण्यात पण जे आहे ते हात घालावा असं वाटत नव्हता. मी तर फक्त एकच जे आहे ते जॅकेट घेऊन गेले होते. मला ना अजिबातच वाटलं नव्हतं की एवढी जास्त थंडी असेल म्हणून. नेहमीप्रमाणे मी जे आहे ते इकडच्या थंडीसारखीच तिकडची म्हणजे पुण्याची थंडी जी आहे ते कन्सिडर करत होते, पण नाही, पुण्यात जे आहे ते खूप जास्त थंडी पडलेली आणि सकाळी तर आहे ना 7 ते 8 डिग्री टेम्परेचर होतं असं दादा सांगत होते. तरी नशीब मी आशूचा एक स्वेटर आणि बरेचसे ड्रेस जे आहेत ते फुल स्लीवचे बॅगेत भरले होते, कारण मला माहीत असतं की आपल्यापेक्षा जे आहे ते त्याचे कपडे जास्तीचे लागतात आणि ना एक्स्ट्राचे कपडे मी नेहमी आशूची ठेवतच राहते, कारण कधी कुठे कशी लागतात काही सांगता येत नाहीत. आणि आत्ताची इकडची थंडी बघून तर मला असं वाटलं की बरं झालं आपण जे आहे ते एक्स्ट्राचे कपडे आशूचे टाकलेले आहेत, भले ते वापरता नाही आली किंवा तशीच नेता आली तरी चालतील, पण एक्स्ट्राचे कपडे जे आहेत ते नेहमी मी सोबत ठेवते.
मस्तपैकी काम आवरलं आणि सगळ्यांना जे आहे ते आशूसोबत खेळायचे आणि सगळेच जे आहे ते खूप जास्त खुश आहे आशू आल्यामुळे. इकडच्या थंडीला बघता आणि आम्ही आलेलो आहोत, त्याच्यामुळे दादांनी हे जे आहे ते शेकोटी पण पेटवलेली आहे, कारण थंडीचं प्रमाणच एवढं जास्त आहे आणि बाहेर तिथे त्यातल्या त्यात खूप जास्त थंडी पण वाजते, त्याच्यामुळे दादांनी गॅलरीतच हा काही जुगाड केलेला आहे. बऱ्याच महिन्यांनी किंवा वर्षांनी म्हटलं तरी चालेल आम्ही असे सगळे जमलेलो आहोत. बऱ्याचशा गप्पा गोष्टी ज्या आहेत त्या आमच्या रंगलेल्या आहेत आणि सगळे एकत्र जमले की मग गप्पा मारायला पण खूप जास्त मज्जा येते. मग त्यामध्ये ना वेगवेगळ्या गोष्टी येतात, लहानपणीच्या आठवणी असतील त्याच्यावरती जे आहे ते आपलं डिस्कशन चालू असतं किंवा वेगवेगळ्या गोष्टी असतील त्याच्यावरती आपली चर्चा रंगत असते. आणि आत्ता पण आम्ही शेकोटीजवळ बसलेलो आहोत, पण ना आमची पण ना याच विषयांवरती जे आहे ते चर्चा चालू आहे. म्हणजे लहानपणीच्या गप्पा गोष्टी असतील किंवा आत्ताच्या गप्पा गोष्टी असतील त्याच्यावरती सगळं जे आहे ते आमचं डिस्कशन चालू होतं. आशूसाठी ना हा एक्सपिरियन्स नवीन होता, त्याच्यामुळे ना तो ना खूप जास्त एक्सायटेड होता आणि ना खूप जास्त एन्जॉय करत होता या सगळ्या गोष्टी. छान असं शेकोटीजवळ बसून शेकणं असेल किंवा दादासोबत खेळणं असेल किंवा वेगळं काही करायचं असेल तर तो ना अगदी मनसोक्त करत होता, मनापासून सगळं करत होता. म्हणजे अजिबात जे आहे ते कोणाला घाबरत नव्हता किंवा रडत पण नव्हता, सगळ्यांकडे जो आहे तो तो जात होता. त्याच्यामुळे ना मला खूप छान वाटत होतं की तो सगळ्यांशी जे आहे तो मिक्स होतोय, सगळ्यांसोबत जे आहे ते छान गप्पा गोष्टी मारतोय, सगळ्यांसोबत जे आहे ते हसून खेळतोय. त्याच्यामुळे ना मी खूप जास्त रिलॅक्स होते या सगळ्यांमध्ये. आणि सगळ्यात जास्त कोणी लाड केले असेल तर ते दादाने केलेले आहेत. त्यांची सगळी खेळणी जी आहे ते त्यांनी काढून दिली होती आशूला खेळण्यासाठी. आणि आशू जेव्हा एकट्या घरी असतो ना तेव्हा ना तो अजिबातच खेळत नाही, सारखा माझ्या भोवती जो आहे तो लुडबुड करत राहतो किंवा मला म्हणत राहतो की खेळायला चल किंवा खाली घेऊन चल असं त्याचं म्हणणं असतं. आशूचे बाबा तर काही ऑफिसमध्ये असतं, त्याच्यामुळे ते ऑफिसवरून आले की त्यांच्या मागे लागतो की खेळायला जायचे म्हणून किंवा खेळायचं आहे म्हणून. आणि इथे ना तो मनसोक्त दादासोबत खेळतोय, अजिबातच जे आहे ते मला त्याच्यावरती लक्ष ठेवावं लागत नाहीये. अर्जुन अगदी मोठ्या दादासारखी जे आहे ते आशूची काळजी घेते, त्याच्यामुळे माझं टेन्शन जे आहे ते मिटलेलं आहे. थंडीच्या दिवसात शहरासारख्या ठिकाणी अशी शेकोटी करायची गंमतच काही वेगळी आहे. म्हणजे आपण गावाकडे ना नेहमी शेकोटी करतच राहतो किंवा आपल्या अंगणात करतो किंवा तिथेच ना अशी लाकडं अवेलेबल असतात, त्याच्यामुळे तिथे ते करणं पॉसिबल होतं. पण शहरासारख्या ठिकाणी बघा गॅलरीत जे आहे ते दादांनी असं जुगाड केलेला आहे शेकोटीचा, म्हणजे बाहेर ती एवढी जास्त थंडी पडलेली आहे की ना त्यांना ना असा जुगाड काहीसा करावा लागतोय. ही शेकोटी लहान जरी वाटत असली ना तरी यातून मिळणारी ऊब आहे ना ती खूप जास्त आहे आणि याची ना तुलना कशाशीच करता येणार नाही. म्हणजे कोणती शेकोटी जी आहे ती एवढी जास्त ऊब देणार नाही तेवढी ही शेकोटी जी आहे ती ऊब देते. त्यानंतर घरात आलो आणि आशूचं बघा अजूनही जे आहे ते खेळणं चालू आहे. दादाच्या सगळ्या गाड्या ज्या आहेत त्यांनी खाली काढून घेतलेल्या आहेत आणि दादानी पण जे आहे ते त्याच्या सगळ्या ज्या आहेत त्या गाड्या आशूला खेळायला दिलेल्या आहेत आणि त्यांची आवडती गाडी आहे आणि ही पण जी आहे ते त्यांनी आशूला खेळायला दिलेली आहे. म्हणजे बघा दादाचं आशूवरती किती प्रेम आहे ते.
The Day.
Hi, good morning. काल छान अशी शेकोटी शेकली आणि त्यानंतर छान अशी झोप लागली आणि आज सकाळी जे आहे ते ॲज युजल उठायला उशीर झाला आहे. तोपर्यंत दीदींनी सकाळी सगळं रेडी करून ठेवलं होतं आणि ना आज आम्हाला जायचं आहे शॉपिंगला. मस्तपैकी नाश्ता केला, आशूने पण जे आहे ते छान नाश्ता केला आणि आज आम्हाला शॉपिंगला जायचं आहे म्हणून दीदींनी आहे ना आशूचा असा टिफिन भरून ठेवलेला आहे. म्हणजे ना त्याला आहे ना भूक लागू नये म्हणून त्यांनी स्नॅक्स सगळं पॅक केलेलं आहे. त्यानंतर जेवणामध्ये त्याला छान असा पराठा भरलेला आहे आणि त्याच्यासोबत जे आहे ते काकवी ठेवलेली आणि जेवणानंतर त्याला आहे ना स्वीट खावं असं वाटलं तर त्याच्यासाठी ना छोटासा डबा दिला आहे आणि त्याच्यामध्ये ना गुलाबजाम दिलेला आहे. ही सगळी तयारी जी आहे ते दीदींनी ऑलरेडी करून ठेवलेली आहे. आता हे सगळे डबे जे आहे ते मला फक्त पिशवीमध्ये भरायचे आणि लगेचच निघायचे आहे शॉपिंगला. आणि आम्ही शॉपिंगला पोचण्याआधी निकिता तिथे पोचली होती. म्हणजे घरातून आम्ही जे आहे ते सोबतच निघालो होतो. पण आहे ना आम्हाला ना निघताना खूप जास्त ट्रॅफिक पण लागलं होतं आणि पोचेपर्यंत बराचसा जो आहे तो वेळ पण झाला होता. त्याच्यानंतर पार्किंगला पण जो आहे तो आम्हाला बराचसा वेळ गेला शोधण्यामध्ये आणि फायनली जे आहे ते आमच्या दोघींची पण भेट झालेली आहे. आणि जेव्हा माहेरी कार्यक्रम झाला ना त्या कार्यक्रमात जे आहे ते तुम्हाला निकिता भेटली असेल. आणि आत्ता जे आहे ते आम्हाला साड्यांची शॉपिंग करायची आहे, त्यासाठीच तिने जे आहे ते मला बोलवून घेतलेलं आहे. मग म्हटलं की चला सकाळ सकाळी लवकर आलेलो, त्याच्यामुळे ना गर्दी पण खूप जास्त कमी आहे आणि आम्हाला जशी साडी हवी ना तशी अजिबातच मिळायचं नाव घेत नाही आहे. म्हणजे माझ्या आधी निकिता येऊन बसली होती, तिने पण जे आहे ते सगळ्या साड्या बघितलेल्या आहेत, पण तिला ना अजिबातच काही पसंत पडत नाही आहे. तिने ना ही सगळी आता जबाबदारी माझ्यावरती सोपवलेली की तू पण त्यातली जी आहे ते एक साडी चॉईस कर, तुला पसंत पडते का बघ. आणि माझं असं असतं की मला ना अजिबातच साड्या ज्या आहेत ते चॉईस करता येत नाहीत, कारण मला ना अजिबातच साड्यांमधलं काही कळत नाही. काय होतं ना, आपण ना ऑनलाईन बघतो तेव्हाही ना आपल्याला साड्या खूप छान वाटतात, पण ना जेव्हा ना प्रत्यक्ष आपण दुकानात बघतो ना तेव्हा एवढं जास्त कन्फ्युजन होतं. म्हणजे मी ठरवून आले होते की अशी साडी बघायची तशी साडी बघायची, पण इथे आल्यानंतर ना माझं एवढं जास्त कन्फ्युजन झालं की मला ना कळतच नव्हतं की साडी घ्यायची आहे कशी आणि कशी नाही ते. शेवटी आहे ना निकिताने ना हा सगळा डिसिजन माझ्यावरती सोपवला आणि म्हटले की तुला जशी साडी घ्यायची तशी घे म्हणून.
3 hours later.
बरं, आम्हाला जी शॉपिंग करायची होती ती अजिबातच शॉपिंग झाली नाही आहे. म्हणजे साड्या ज्या आहेत त्या अजिबातच मनासारख्या मिळाल्या नाही, त्याच्यामुळे ना साड्या सोडून ना बाकीची सगळी शॉपिंग जी आहे ती मी केलेली आहे. त्याची आत्ता अजिबातच गरज नव्हती, पण चला ठीक आहे, पुण्यात आलेलो आहे आणि ना थोडीफार खरेदी केली नाही असं काही होणारच नाही. त्याच्यानंतर ना छान असं घरी आलो. आशूचे काका काकी आशूला भेटायला घरी आले होते, त्यांच्यासोबत गप्पा मारल्या आणि त्यानंतर छान असं जेवण केलं.
आणि
आज जेवणामध्ये व्हेज नॉनव्हेजचा बेत होता आणि आज व्हेजमध्ये मस्तपैकी दीदींनी पुरणपोळी बनवली होती, जी की मला खूप जास्त आवडते.
आशू.
आशूने गाड्यांचं निम्मं कपाट जे आहे ते खाली केलेलं आहे.
The next day.
Finally आज जायचा दिवस आलेला आहे. आज आहे ना आम्हाला घरी निघायचं आहे. थोड्या वेळाने जे आहे ते आता आम्ही घरी निघणार आहोत, पण त्याच्या आधी म्हटलं की ही गॅलरी जी आहे ती तुमच्यासोबत दाखवावी. म्हणजे परवा दिवशी आम्ही आलो होतो, पण आहे ना दादांनी गॅलरीमध्ये जे ते शेकोटी पेटवली होती त्याच्यामुळे काही दाखवता आली नाही. आणि काल पण जे आहे ते आम्ही शॉपिंगला गेलो होतो, त्याच्यामुळे ना बराचसा जो आहे तो लेट पण झाला होता. आता म्हटलं की चला आज सकाळ सकाळी जे आहे ते दीदींची गॅलरी जी आहे ती इथे तुम्हाला दाखवावी, त्याच्यामध्ये ना काय काय झाडं आहेत ते पण म्हटलं की दाखवावी.
तुम्हाला
आणि दीदींना जे आहे ते झाडांची खूप जास्त आवड पण आहे आणि त्यांची गॅलरी मोठी असल्यामुळे ना त्यांना ना इथे जे आहे ते छान असे प्लांट ग्रो पण करता येतात. बरीचशी जी आहेत त्यांच्याकडे फुलांची झाडं आहेत, काही हँगिंग प्लांट्स आहेत जे की बघायला खूपच छान वाटतं. म्हणजे ना सकाळी उठल्या उठल्या ना गॅलरीत आलं ना की मन अगदी प्रसन्न होतं. आणि त्यांनी ना त्यांच्या गॅलरीत कढीपत्ता पण ग्रो केलेला आहे जो की एवढा छान उगवलेला आहे. आणि हे बघा कढीपत्त्याचं झाड खूपच छान प्रकारे जे आहे ते ग्रो झालेले आहे. आणि ना गॅलरीत आलं ना की खूपच जास्त जे आहे ते मला समाधान वाटतं. आणि हे गाड्यांचं कपाट बघा, आल्यापासून ना एवढं खाली झालेलं आहे. सगळ्या गाड्या ज्या आहेत त्या आशूने यातल्या खेळायला घेतलेल्या आहेत. काही गाड्यांसोबत खेळतोय, काही गाड्यांसोबत खेळायचं नावच घेत नाही आहे. पण त्याला ना पर्टिक्युलर एक दोनच गाड्या ज्या आहेत त्या हव्या आहेत की त्यांच्यासोबतच जे आहे ते त्याला खेळायचं आहे. पण अर्जुन पण असे आहेत ना की त्यांनी सगळ्या ज्या आहेत त्या गाड्या आशूला काढून दिल्या होत्या खेळण्यासाठी, अजिबातच जे आहे ते कुठली गाडी सोडली नाही. बरं, एवढ्या सगळ्या गाड्या देऊनसुद्धा ना त्यांनी त्यांच्या कपाटातली खेळणी पण काढली होती, म्हणजे ना काही कमतरता ठेवली नाही. त्यांनी सगळी खेळणी जी आहे ते आशूसोबत एवढ्या छान प्रकारे शेअर केली ना. आणि आत्ता पण जे आहे ते सगळ्या त्याला गाड्या काढून देतात, तुला ही गाडी हवी का, ती गाडी हवी का. पण ना आशू आहे ना एकाच गाडीवरती जे आहे ते अडून बसले, त्याला एकाच जे आहे ते गाडी खेळायची आहे.
आणि
खरंच घरात आणखीन एखादं मूल असलं ना की खूप जास्त फरक पडतो. आता आशूचंच बघा ना, आल्यापासून जे आहे ते दादासोबत एवढं छान खेळतोय की अजिबातच कोणत्या गोष्टीला रडारड करत नाही आहे, हट्टीपणा करत नाही आहे. सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते खूप छान प्रकारे खेळतोय. दादा जी पण खेळणी काढून देतो त्या खेळण्यांसोबत खेळतोय, माझ्याकडे येत नाही आहे रडत रडत. म्हणजे ना खूप जास्त जे आहे ते मला फरक जाणवला एवढ्या 2 दिवसांमध्ये. आता बघा दादाने एवढी छान गाडी जी आहे ते खेळायला दिली आहे, तरी आशूला ना या गाडीसोबत खेळायचं नाही आहे, त्याला जी आहे ते वेगळीच गाडी पाहिजे. असं काहीसं जे आहे ते दोघांचं बॉन्डिंग आल्यापासून चालू आहे.
आणि
आणि काल रात्री आशूचे काका काकी आले होते, त्याच्यामुळे ना आम्ही छान असा बेत ठरवला की वफेल किंवा वेफल खायला जाऊयात. आता वफेल की वेफल या काय म्हणतात हे मला माहीत नाही, तुम्हाला जर माहीत असेल की याला काय म्हणतात ते नक्की कमेंट करून सांगा. छान असं वेफल खायला गेलो होतो, तिथंच जे आहे त्याला बलून पण दिसला आणि ना तो ना हट्टच करायला लागला की त्याला ना हा बलून पाहिजे म्हणून. मग दादांनी छान असा बलून जे आहे ते त्याला घेऊन दिले. आणि आता बघा सकाळी त्याला जे आहे ते आठवलं की आपल्याकडे जे आहे ते बलून पण खेळायला आहे, त्याच्यासोबत जे आहे त्याचं खेळणं चालू आहे. आणि ना दादा त्याला शिकवतो की याची जी आहे ते लाईट चालू कशी करायची आणि बंद कशी करायची, याच्यातच त्याचं जे आहे ते खेळणं चालू आहे मस्तपैकी.
आणि
आणि अर्जुन एवढे आशूला समजून सांगतात की खाली जो आहे तो बलून आपटू नको किंवा खाली जे आहे ते टच करू नको, त्याने ना लाईट बंद होतीये. पण आशू ऐकेल खरं तर ना, म्हणजे ना तो ना अजिबातच कोणाचं ऐकायला मागे ना. लाईट बंद झाली की दादाला सांगतो की चालू कर म्हणून, आणि दादाने लाईट चालू केली की परत आहे ना आशूचं आहे ना असं बलून आपटायचं चालू आहे. म्हणजे ना त्याचं ना हा गेमच झालेला आहे, मी बंद करणार आणि दादाने जे आहे ते चालू करून द्यायचं. आल्यापासून आशू दादाला एवढं ऑब्झर्व करतोय, त्याच्या प्रत्येक गोष्टी जे आहे ते बघतोय, तो काय करतोय आणि काय नाही करतोय ते पण जे आहे ते बघतोय. आणि दादाने जर तसं केलं की मग त्याला पण जे आहे ते तसंच करायचं असतं. आणि आता बघा दादा सकाळी उठलाय आणि ना ब्रश करायला घेतलाय आणि ना आशूचं पण आता असं चाललं की मला पण जो आहे तो ब्रश करायचा आहे. इकडे जेव्हा असतो तेव्हा ना आम्हाला त्याला जे आहे ते ब्रश करायला सांगावा लागतो किंवा आम्ही जे आहे त्याचा ब्रश करतो. पण तिथे आता गेलेलं आहे आणि त्यानंतर त्याचा स्वतःचा ब्रश पाहिजे आणि स्वतःला जे आहे त्याचा ब्रश करायचा आहे. बघा मुले ना एकमेकांच्या नादावर एवढी छान अशी घुलमिळून जातात आणि ना छानपैकी जे आहे ते त्यांच्या त्यांच्या ॲक्टिव्हिटी करायला लागतात ना, हे ना मला खूप छान आवडले आशूचं. आणि आम्ही आज निघणार आहे म्हणून दीदींनी सगळी स्वयंपाकाची तयारी करून ठेवलेली आहे. म्हणजे सकाळचा स्वयंपाक आणि संध्याकाळचा स्वयंपाक पण जो आहे दीदींनी आत्ताच केलेला आहे. आम्हाला जे आहे ते टिफिन पण त्यांनी ना रेडी करून दिलेलं आहे. म्हणजे ना त्यांचं असं म्हणणं होतं की तुम्हाला पोहोचेपर्यंत जो आहे तो खूप जास्त लेट होईल आणि घरी गेल्यानंतर मग स्वयंपाक कधी करणार आणि प्रवासाने ना खूप जास्त कंटाळा पण येतो. त्यांचं पण जे आहे ते खरं आहे. त्याच्यामुळे ना त्यांनी ना सगळा टिफिन वगैरे ना आम्हाला रेडी करून दिला होता. इथे आल्यापासून ना दीदींनी सगळा स्वयंपाक जो आहे तो स्वतः केलेला आहे. म्हणजे मी अजिबातच कोणत्या कामामध्ये त्यांना मदत केली नाही. म्हणजे ज्या दिवशी आलो त्या दिवशी आम्ही त्या डीमार्टला गेलो होतो. त्याच्यानंतर आल्यानंतर ना सगळा स्वयंपाक जो आहे तो दीदींचा झाला होता. दुसऱ्या दिवशी पण आम्हाला शॉपिंगला जायचं होतं, त्याच्यामुळे दीदींनी सगळं रेडी करून ठेवलं होतं आणि संध्याकाळी यायला आम्हाला उशीर झाला होता. त्यात पण त्यांनी व्हेज आणि नॉनव्हेज असे दोन्ही पण जे आहे ते स्वयंपाक करून ठेवले होते. आणि आज सकाळी पण बघा सगळा स्वयंपाक जो आहे तो रेडी आहे, फक्त चपात्या करणं बाकी आहे. आता मी पण म्हटलं की थोड्या जे आहे ते चपात्या भाजून घ्याव्यात, पण त्यांचं पण असं म्हणणं होतं की नाही, तू जे आहे ते आशूकडेच बघ, त्याला जे आहे ते चारून घे, म्हणजे तुम्हाला पण जे आहे ते जायला लेट होणार नाही. आशूची अजून आंघोळ बाकी आहे, त्याची आंघोळ झाली की मग आहे ना लगेचच आम्ही जे आहे ते निघणार आहोत. पण त्याच्या आधी म्हटलं की छान असा नाश्ता करून द्यावा. आशूला आहे ना आधी पोट भरून चारलं आणि त्याच्यानंतर ना मी पण जे आहे ते नाश्त्याला बसले होते. पण बघा मुलं घरात असली की ना असं आहे ना त्यांना आहे ना खेळत पिळत जे आहे ते खायचं असतं. आशूचं पण असं चाललं होतं, त्याला जे आहे ते मजा मस्ती करायची होती, दादासोबत खेळायचं होतं. आणि ना त्याचं असं म्हणणं होतं की मला जे आहे ते असं चार म्हणून. बघितले ना किती मस्ती चालू आहे आशूची. जर घरात आहे ना तो असा असताना तर अजिबातच एकटा खेळला नसता किंवा जरी पडला असता तरी ना रडत बसला असता की मी पडलोय म्हणून. पण आता इथे एवढा पडला तरी अजिबात रडायचं नाव घेत नाहीये. मस्तपैकी जे आहे ते दादासोबत हसायचं चालू आहे त्याचं. मस्तपैकी दिदींनी आज चपाती आणि काकवीचा नाश्ता बनवलेला आहे, जो की ना खायला खूप छान लागतो आणि हिवाळ्यामध्ये ना काकवी ना खायची मज्जाच काही वेगळी असते. बरं, तुम्हाला काकवी माहिती आहे का? जर माहीत असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा की काकवी हा काय प्रकार आहे. मस्तपैकी ना त्या दोघांना खाली बसवलं, जेणेकरून ना मला जास्तीचं फिरावं लागणार नाही आशूच्या मागे मागे. छान असे ते दोघे खाली बसलेत अंगत पंगत करत. अशी अंगत पंगत केली ना की ना आशू ना दोन घास जरा जास्तीचेच खातो आणि ना आपल्याला पण जरा बरं वाटतं. तुम्ही कधी करायचं का अशी अंगत पंगत, किंवा तुम्ही तुमच्या घरी किंवा गावी असं जर गेलात लहानपणी तर तुम्ही पण असं जे आहे ते सगळ्या भावंडांसोबत बसायचा का? म्हणजे ना मला पण जे आहे ते माझे लहानपणीचे दिवस आठवले. म्हणजे ना आम्ही पण जेव्हा ना सगळे गावी एकत्र यायचो तेव्हा आम्ही सगळे भावंड जे आहे ते असं खाली अंगत पंगत करत बसायचो. आणि ना हे दोघे आहेत ना आल्यापासून जे आहे ते असेच जेवतात. म्हणजे एक पहिल्यांदा जे आहे ते आलो होतो त्या दिवशी पण त्या दोघांना जे आहे ते आम्ही लवकर चारलं होतं, जेणेकरून त्यांचे ते नंतर खेळत बसले. आणि आत्ता पण जे आहे त्या दोघांना आधी जेवायला बसवले, म्हणजे नाश्ता करायला बसवलेले, जेणेकरून त्यांचा नाश्ता झाला की ते त्यांचे त्यांचे खेळेल आणि आम्हाला नंतर जे आहे ते निवांत नाश्ता करून देतील.
या दोघांचा नाश्ता झाला की मस्तपैकी आम्ही पण आमचा नाश्ता करून घेणार आहे आणि सामानाची जी आहे ती पॅकिंग करायची आहे. काल रात्री बरंचसं सामान जे आहे ते पॅक करून ठेवलं होतं, पण थोडं छोटं मोठं सामान जे आहे ते अजूनही पॅक करायचं राहिलेलं आहे, ते पटकन जे आहे ते पॅक करून घेणार आहे. आणि दीदींनी रात्रीचा टिफिन करून दिलेला आहे, त्याच्यामुळे ना रात्री जरी पोचायला उशीर झाला ना तरी असं काही टेन्शन राहणार नाही आहे. फक्त डाळ भाताचा कुकर जो आहे तो घरी गेल्यानंतर लावायचा आहे. आणि बघा ना, परवा दिवशी जो आहे तो आम्ही आलो होतो आणि आज तर निघालो. म्हणजे ना हे दिवस आहेत ना कसे कुठे गेले ना अजिबातच काही कळाले नाहीत. म्हणजे ना कधी आलो आणि कधी निघालो याचं ना अजिबातच ताळमेळ लागत नाही आहे. म्हणजे बघा ना कसं होतं, आपण ना येण्यासाठी खूप जास्त एक्सायटेड असतो आणि दिवस असे भुरकन उडून जातात ना की परत जायची वेळ येते आणि तरी आपल्याला ना असं वाटतं की नाही यार, हे थोडे जर दिवस जे आहेत ते अजून इथं हा जो वेळ आहे ना तो ना इथे थांबायला हवा किंवा ना हळूहळू जो आहे तो हा वेळ जायला पाहिजे असं मला वाटतं. म्हणजे ना जेव्हा मी पुण्यात होतो ना तेव्हा ना खूप छान वाटायचं, सगळे जे आहे ते जवळ असायचे. पण आहे ना आता आहे ना पुणे सोडून गेल्यापासून ना तिकडे जे आम्ही राहतो ना तिथं अजिबातच जवळपास कोणी नाही आहे. त्याच्यामुळे ना नेहमी आम्हाला ना पुण्यात आलो ना की ना खूप छान वाटतं, कारण कारण सगळे जे आहे ते इथे जवळजवळ राहतात, त्यामुळे ना सगळ्यांच्या अशा गाठीभेटी पडतात इथे आल्यानंतर. आणि पुणे जसं सोडून गेलो होतो तसं अजिबातच राहिलेलं नाही आहे. बरीचशी डेव्हलपमेंट जी आहे ती पुण्यामध्ये झालेली आहेत, मेट्रोची कामं बरीचशी झालेली आहेत, रस्त्यांची खूप जास्त जे आहे ते कामं झालेली आहेत. त्याच्यामुळे ना आम्ही 2 वेळा रस्ता चुकलो पण, म्हणजे ना आम्हाला जायचं होतं हायवेने, पण ना अजिबातच काही कळायला मार्ग नव्हता ना, होता असं कधीतरी, कारण की ना 2 वर्षांनी जे आहे ते पुन्हा एकदा पुण्यात आलेलो आहे. तर चला पुन्हा एकदा कधीतरी पुण्यात येणं होईलच आमचं. I hope तुम्ही हा व्हिडिओ खूप छान एन्जॉय केला असेल आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.